नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे घेवड्याची भाजी. अगदी 7 ते 8 मिनिटात तयार होणारी ही भाजी चवीला खूप छान लागते, करायलाही सोपी. चला तर कसं करायचं ते पाहूया.
घेवड्याची भाजी करण्यासाठी घेवडा दोन्ही बाजूंनी शिरा काढून निवडून घ्यायचा, त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि थोडा वेळ पाण्यात ठेवून परत पाणी पूर्ण निथळून घ्यायचं. गॅसवरती एक लोखंडी कढई किंवा तवा गरम करायचा, त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे थोडा वेळ भाजून घ्यायचं. शेंगदाणे थोडंसं भाजल्यानंतर त्यामध्ये आपण कोरटी आणि तीळ घालायचं. अगदी थोडंसं कोरटी आणि तीळ घालायचं आणि हे सगळं मिश्रण छानसं भाजून घ्यायचं. जर तुमच्याकडे कोरटीची चटणी किंवा तिळाची शेंगदाण्याची चटणी असली ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. जर नसेल तर हे तिन्ही एकत्र थोडंसं भाजून घ्यायचं. तीळ आणि कोरटी भाजल्यानंतर त्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा. आपला तवा तापलेला आहे, त्यामध्ये जिरं छान भाजलं जातं आणि हे खलबत्त्यात किंवा मिक्सरवरती थोडंसं जाडसर कुटून घ्यायचं. त्याच्या गॅसवरती एक पातेला ठेवायचा, त्यामध्ये एक अर्धा पेला पाणी घालायचं आणि त्या पाण्यामध्ये हे आपण जे घेवडा निवडून धुवून ठेवलेलं आहे ते घालायचं आणि छानसं शिजू द्यायचं. गॅसवरती झाकण लावून 3-4 मिनिटात छान शिजलं जातं. घेवडा पटकन शिजण्यासाठी त्या ताटलीवर थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे घेवडा पटकन शिजतो. अगदी 3 ते 4 मिनिटात मस्त घेवडा शिजला जातो. 3 ते 4 मिनिटात मस्त घेवडा शिजलेला आहे, हे बघा एकदम छान. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा. आता फोडणीसाठी गॅसवरती एक कढई तापवायला ठेवायची आणि त्यामध्ये 1-2 चमचे तेल घालायचं. तेल छानसं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायचं. मोहरी छान तडतडू द्यायचं. मोहरी छान तडतडू लागली की गॅस एकदम बारीक करायचा, फोडणी करपणार नाही. त्यामध्ये जिरे, कढीपत्ता, ठेचलेला लसूण, त्यामध्ये आता आपण या स्टेजला थोडंसं कोथिंबीरही घालायचं, त्याची चव छान येते. हळद आणि थोडीशी हिंगपूड. फोडणी खमंग परतून घ्यायचं.
छान परतली गेली की त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे फोडणी आपली करपणार नाही. आता त्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूया. त्यामध्ये थोडंसं चवीनुसार तिखट, मीठ, गोडा किंवा गरम मसाला आपल्याला जे आवडत असेल ते, थोडंसं चिंच आणि गूळ. पूर्ण मिश्रण एकत्र करायचं. मध्ये आपण मिक्सरमध्ये जे वाटण करून घेतलंय, कोरटी, शेंगदाण्याचं कूट, जिरे आणि तीळ यांचं मिश्रण घालायचं. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं. या मिश्रणामध्ये हा शिजलेला घेवडा पूर्ण शिल्लक असलेल्या पाण्यासहित घालायचा. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं आणि त्यावरती झाकण ठेवून 1 मिनिटाची वाफ काढायची. त्यानंतर झाकण काढायचं. हे बघा, मस्त वाफ तयार झाली. आपली भाजी तयार झालेली आहे. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा, त्यावरती कोथिंबीर पेरायचं आणि मस्त अशी आपली ही घेवडा भाजी आपण भात, भाकरी, चपाती यासोबत खाऊ शकतो. अगदी 10 मिनिटात ही भाजी तयार होते. करायलाही एकदम सोपी आहे आणि चवीला एकदम मस्त. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.